मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमितसाहेब ठाकरे यांचा. मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
चेंबूरमध्ये घाटला परिसरात धोकादायक घरावर मुंबई महानगरपालिकेने लावलेल्या नोटीस फक्त हिंदी आणि गुजराती भाषेत आहेत. हे मनसेच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले असता मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत घटनास्थळी जाऊन आलेल्या नोटीस फाडून एम पश्चिम विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री भोसले साहेब यांना जाब विचारला असता त्यांनी आमच्या अधिकाऱ्यांकडून चूक झाल्याचे मान्य केले. सदर अधिकाऱ्यांवर दोन दिवसात निलंबनाची कारवाई करण्याची मागणी मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी केली. अन्यथा महानगरपालिका कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय.
या ठिकाणी मुंबई महानगर महानगरपालिका एम च्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी धोकादायक घरांवर जे स्टिकर लावलेले आहेत ते आपण पाहाल तर हा स्टिकर हिंदी आणि गुजरातीमध्ये छापलेला आहे. यावर कुठल्याही पद्धतीने मराठीमध्ये काही नाही. तर माझं त्या अधिकाऱ्यांना एवढंच एवढंच प्रश्न आहे, मराठी तुम्ही विसरलेला आहात का? ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी मातीने तुम्हाला मोठं केलं त्या मराठी भाषेला विकण्याचा तुम्ही सुपारी घेतलेली आहे का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेहमी सांगतात की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा ही अग्रे अग्रस्थानी आहे, अग्रस्थानी राहील. तर माझा त्यांना प्रश्न आहे, अशा अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार आहे? माननीय राजसाहेब ठाकरे रोज जीव तोडून बोलतायत की महाराष्ट्रातनं मराठी संपवण्याचा, मराठी माणसाला संपवण्याचा जो डाव आहे ते अजूनही लोकांच्या लक्षात येत नाहीये. माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला विनंती आहे, हे जे षडयंत्र चाललेलं आहे हे कुठंतरी मराठी माणसाला महाराष्ट्रामधून हद्दपार करण्याचं आहे. आता तरी आपण जागे झालं पाहिजे. आणि मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर या अधिकाऱ्यांना आम्ही कपडे काढून रस्त्यावर मारल्याशिवाय राहणार नाही, हे असं मी आज सांगतो. या ठिकाणी हे घाटल्यातल्या दुकानाला लावलेलं आहे आणि हे एम वीस प्रभागातल्या अधिकाऱ्यांनी लावलेलं आहे. आमचं म्हणणं आहे, तुम्ही धोकादायक इमारतींना नोटीस द्या, स्टिकर लावा, पण तुम्ही मराठी भाषेतच ते असले पाहिजे आणि महाराष्ट्रात मुंबईत ही मराठी भाषाच अग्रस्थानी असणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मी करत आहोत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यावर कारवाई करावी तर आम्ही मानू की आपण मराठीचं हित पाहतात.